अलग अलग निघणार होते, मात्र आज सकाळी संजय राऊत यांनी एक फेसबुकवर पोस्ट केली आहे की दोन्ही मोर्चे हे एकत्र निघणार आहेत. आगामी काळात हे दोन्ही बंधू जवळ येण्याची नांदी वाटते.
असं आहे की राजकारणामध्ये आज काय ते आहे, उद्या काय होईल ते काहीही सांगता येत नाही. कुठला पक्ष कुठे जाईल, कोणाची युती होईल हे सांगणं मोठं कठीण आहे. तसं तर लोकांचं जे आहे विशफुल थिंकिंग ज्याला आपण म्हणतो अनेकांचे आहे. ते मग मागेच मी सांगितलं, दोन पवार दोन ठाकरे एकत्रित यावं वगैरे वगैरे, परंतु राजकारणामध्ये तसं घडतंच असं नाही. त्यामुळे ठीक आहे, एकत्रित मराठीसाठी लढा देण्याकारण दोन्ही शिवसेना पक्षाची मूळपासूनची जे शिवसेना पक्ष निर्माण झाला तोच हा मराठीच्या प्रश्नावर, मुंबईमध्ये विशेषतः मराठी माणसाला नोकरी, धंदा इतर सगळ्या गोष्टीमध्ये प्राधान्य मिळालं पाहिजे, त्यासाठी शिवसेनेने प्रश्न निर्माण केला होता. वसंतदादा पाटील त्यावेळेला एक मुख्यमंत्री असताना म्हणाले होते की महाराष्ट्रात मुंबई आहे परंतु मुंबईत महाराष्ट्र नाही. हा धागा पकडून बाळासाहेबांनी सुद्धा शिवसेनेचं जे आहे वातावरण संपूर्ण पेटवलं होतं आणि त्याचं त्या शिवसेनेचे जे आहे ती वेगवेगळी शकलं झालेली आहे. त्यामुळे मराठीवर एकत्रित येणं हे काही नवीन आहे असं मला वाटत नाही आणि त्यांनी जो तो निर्णय घेतला असेल तर ठीक आहे, ओके आहे, त्याच्याबद्दल ऑब्जेक्शन घेण्याचं काही कारण मला दिसत नाही.
निवडणुकीच्या तयारीला लागा असं कोर कमिटीच्या बैठकीमध्ये मुख्यमंत्र्यांनी आदेश दिले. येत्या महा स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीमध्ये महायुती काही असं वाटतं?
असं आहे की मुख्यमंत्र्यांनीच मागे जाहीर केलेलं आहे, आमचा प्रयत्न शक्यतो महायुती एकत्रित लढण्याचा आहे, परंतु काही ठिकाणी काही आमचे कार्यकर्ते, त्यांचे कार्यकर्ते, त्यांचे कार्यकर्ते हे आग्रह धरतात, निवडणुकीला निवडणूक लढवण्यामध्ये संधी मिळत नाही म्हणून नाराज होतात. मग काही ठिकाणी काही वेगळे निर्णय होऊ शकतात स्थानिक पातळीवर. हे विधेयक मांडलं जाईल त्यावेळेला चर्चा करतील ना. सर्वच आमदारांना विधेयकामध्ये पूर्ण अभ्यासानं बोलण्याची परवानगी आहे आणि त्यातून काय निष्पन्न होतं त्यावर मग सरकार ठरवेल पुढे काय करायचं आहे ते. लक्षात घ्या की बांगलादेशामध्ये सत्ता पालट झालेला आहे आणि पूर्वीच्या ज्या अध्यक्ष होत्या त्या भारतामध्ये सध्या आहेत आणि त्यांच्या विरुद्ध तिथे सगळं वातावरण आहे, त्यामुळे थोडंसं भारताच्या विरुद्ध सुद्धा वातावरण असल्यासारखं वाटतंय.
त्यामुळे जे आहे द्राक्ष आहेत, कांदा आहे, हे सगळं आपल्या बांगलादेशच्या बॉर्डरवर बंद झालेलं आहे. पण मी या वेळेला या संदर्भामध्ये आम्ही मुख्यमंत्र्यांशी चर्चा करू आणि केंद्रातील अधिकाऱ्यांना, मंत्र्यांना त्या संदर्भामध्ये काय करता येईल याच्यावर विचार करायला सांगू, ॲक्शन घ्यायला सांगू.